शिवसेनेचं काम या क्षणी हेच आहे. आम्ही लढाई करू, युद्ध करू, संघर्ष करू, तुरुंगात जाऊ, पण देश वाचवू. ही लढाई देशाची आहे. ही लढाई balwant wankhede आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र, ही लढाई मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, ही लढाई मोदी विरुद्ध शरद पवार, ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे. आणि म्हणून आपण या वेळेला पंजा आहे का, तुतारी आहे का, मशाल आहे का, नाही, देश आहे का, हा आधी विचार केला पाहिजे. महाराष्ट्र आहे का, हा विचार केला पाहिजे. शिवसेनेने कधी पंजाला मत मागितलं नाही वगैरे सगळं ठीक आहे हो. इतके वर्ष कमळाबाईला मत मागितलं, काय दिवे लावले? इतके वर्ष कमळाबाई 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 झाली का आमची? कमळाबाईला मोठा आपणच केलाय. पोस्टर लावायला माणसं नव्हती महाराष्ट्रात, पोस्टर. आणि मी तर त्यांचा पहिल्यापासून विरोधक आहे, सगळ्यांना माहिती आहे. हे आपल्याला दगा देतील, यांचं काही खरं नाही. तसंच झालं, गावागावात आपण त्यांना पोहोचवलेलं आहे, खांद्यावर घेऊन. बाळासाहेब सांगायचे नाही नाही, आपल्याला हिंदुत्वासाठी सगळं केलं पाहिजे, आपल्या मतांचं विभाजन होऊ नये यासाठी केलं पाहिजे. आम्ही केलं, आम्ही केलं, कारण आमच्याकडे पक्षप्रमुखाचा आदेश चालतो, आम्ही निर्णय घेतो. आमचे पक्षप्रमुख, शिवसेना प्रमुख जे आम्हाला सांगायचे ते आम्ही मान्य केलं. पण आता या महाराष्ट्रामध्ये कमळाबाईच्या विरुद्ध बंड झालाय, लक्षात ठेवा. एक अकेला सब पर भारी. मग कशाला रे आमचे इतके लोक फोडले? तू अकेला भारी आहेस तर, तू अकेला भारी आहे ना. ते देवेंद्र फडणवीस तुमच्या नागपूरचे, खरं म्हणजे नागपूरच्या बाहेर त्याचं नेतृत्वच नाहीये, उगाच त्याला मोठं करून ठेवलेलं आहे.